वसंत मोरे यांनी शिवबाठामध्ये प्रवेश केलेला आहे. या पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांना आदेश दिलेत. मोरे शिउबाठा पुण्यामध्ये वाढवा असे आदेश पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरे यांनी वसंत मोरे यांना दिलेत. मनसेमधून वंचितमध्ये गेलेले वसंत मोरे आता शिवबाठामध्ये गेलेत. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये वसंत मोरे यांनी शिवबंधन हाती घेतलेलं आहे आणि त्यांना आता उद्धव ठाकरे यांनी आदेश दिलेले आहेत. पुण्यामध्ये शिउबाठा वाढवा असे आदेश उद्धव ठाकरे यांनी वसंत मोरे यांना दिले. मनसेमध्ये असलेले वसंत मोरे हे वंचितमध्ये गेले आणि वंचितमधून ते आता शिवबाठामध्ये त्यांनी प्रवेश केला.
बाळासाहेब ठाकरेंना मी वंदन करतो. आयुष्यामध्ये 1992 साली पहिल्यांदा कात्रज परिसरामध्ये शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो. साहेब, मला 16व्या वर्षी मी कात्रजमध्ये शिवसेना शाखा स्थापन झाली, परंतु 18 वर्षाचं होत नव्हतं म्हणून शाखा प्रमुख होता येत नव्हतं. आणि 1992ला मी 12वी पास झालो आणि पहिला शाखा प्रमुख झालो. तेव्हापासून वयाच्या 31व्या वर्षापर्यंत मी उपविभाग प्रमुखापर्यंत कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये होतो आणि मी नंतर मनसेत प्रवेश केला. परंतु साहेब, आज मी पुन्हा एकदा, मला अनेक लोक म्हणतात की तात्याचा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे, पण साहेब माझा प्रवेश नाही, मी परत एकदा शिवसेनेमध्ये आलोय.
एका गोष्टीचं मला नक्कीच मी म्हणेन समाधान आहे की तुम्ही पहिले शिवसैनिक होतात. मधल्या काळामध्ये मी असं अगदी काही लगेच म्हणणार नाही की तुम्ही दिशा चुकला होता, पण शिवसेनेच्या बाहेर सुद्धा पक्षात काय वागणूक मिळते, काय सन्मान मिळतो का याचा अनुभव घेतलात आणि तो अनुभव घेऊन तुम्ही आता अधिक परिपक्व होऊन स्वगृही परतलेला आहात. त्याच्यामुळे आज तुमचं महत्व आणि तुमचं काम आणि तुमची जबाबदारी फार मोठी आहे.